मध्य प्रदेश सीमेतून महाराष्ट्रामध्ये अनेक अवैध मालाची तस्करी होत असते. अशातच मध्य प्रदेश राज्यातून धारणी मार्गे अमरावती जिल्ह्यात कत्तलीकरिता येणाऱ्या गोवंश वाहनावर छापा टाकून 37 गोवंशला धारणी पोलिसांनी जीवनदान दिले. या कारवाईत पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले तर 5 आरोपी पसार झाले.
सध्या सर्वत्र गोवंश तस्करीचे प्रमाण वाढले आहे, तर याच गोवंश तस्करांवर अनेकदा ग्रामीण पोलिसांनी धडक कारवाई सुद्धा केली. आता पुन्हा मध्य प्रदेश राज्यातून धारणी मार्गे अमरावतीत येणाऱ्या गोवंश वाहनावर ट्रॅप करून धारणी पोलिसांनी मोठी कारवाई केली. पोलिसांनी झाजरी ढाणा फाट्यावर सापळा रचून निर्दयतेने कोंबून घेऊन जाणाऱ्या 37 गोवंशाला पोलिसांनी जीवनदान दिलेत. पोलिसांनी या कारवाईत 5,45,000 किमतीचे गोवंश ताब्यात घेतले. या कारवाईमध्ये धारणी पोलिसांनी आतिक खा रफिक खासह शेख सदाम शेख उर्फ दोघेही राहणार तेल्हारा, जिल्हा अकोला यांना ताब्यात घेतले, तर रात्री अंधाराचा फायदा घेऊन 5 आरोपी पसार होण्यास यशस्वी ठरलेत. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने धारणी पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सतीश झालटे, पोलीस कर्मचारी मोहित आकाशे, जगत तेलगोटे, राम सोळंके, गजानन जामनिक, सैनिकराम सावरकर, अनिल खडके, महेंद्र भिलावेकर यांनी केली.